उमरा अटाळी शिवारात वाघाची दहशत, बैल वानर फस्त, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. खामगाव खामगाव तालुक्यातील उमरा अटाळी, विहीगाव व किन्ही महादेव शिवारात वाघाच्या हालचाली सुरू असून त्याने जनावरांवर हल्ले करून ठार मारल्याची घटना उघडकीस आली आहे. गेल्या काही दिवसापासून वाघाने या परिसरात धुमाकूळ घालत जनावरांवर हल्ले सुरू केले आहे. उमरा अटाळी येथील शेतकरी रामा चव्हाण यांचा एक बैल वाघाने ठार केला आहे. त्याचबरोबर वाघाने वानरांवरही हल्ला करून त्यांना ठार केल्याची बातमी समोर आली आहे. या घटनामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून शेतकरी व ग्रामस्थांमध्ये मोठी घबराट पसरली आहे. वन विभागाने तातडीने या वाघाचा शोध घेऊन बंदोबस्त करावा अशी जोरदार मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जात आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.